कर्जत कल्याण राज्य मार्गावर नेरळ येथे कोसळलेलं आणि अपघातास कारणीभूत ठरणारं झाड दामत गावातील सामाजिक कार्यकर्ते सादाब नजे यांनी सामाजिक बांधिलकी जपत जेसीबीच्या सहाय्यानं हटवलं आहे. त्यामुळे वाहतूक सुरळीत झाली आणि आणखी अपघात टळले. दरम्यान या कोसळलेल्या झाडानं रात्रीच्या सुमारास वाहनांना अडथळा निर्माण होऊन दोन मोटरसायकलचा अपघात देखील घडला होता. मागील दोन दिवसांपासून तालुक्यात पावसानं धुमाकूळ घातलाय. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडण्याचे प्रकार घडतायत. अशाच प्रकारात सोमवार दिनांक तेवीस जून रोजी रात्रीच्या सुमारास नेरळ येथील जलाराम हॉटेल समोर रस्त्याच्या कडेला असलेले काटेरी इलायची चिंचेचे झाड उन्मळून थेट रस्त्यावर कोसळले. त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. रस्ता निमुळता असल्यानं फक्त एकाच बाजूनं वाहतूक सुरू होती. झाडामुळे समोरून येणारी वाहनं दिसत नसल्यानं अपघाताचं प्रमाण वाढण्याचा धोका होता. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास एका दुचाकी स्वाराचा अपघात झाला. त्याला रुग्णालयात नेत असताना अवघ्या दहा मिनिटात दुसऱ्या दुचाकी स्वाराचाही अपघात झाला. दुसऱ्या अपघातात संबंधित तरुणाच्या पायाचे हाड मोडल्यानं त्याला डॉक्टर शेवाळे यांच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेची माहिती उरण येथील सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात आली होती. मात्र मदत कार्य वेळेत पोहोचू न शकल्यानं स्थानिक नागरिकांनी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना माहिती दिली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यावेळी दामत गावातील सामाजिक कार्यकर्ते सादाब नजे यांनी स्वतःचा जेसीबी मशीन आणून भर पावसात भिजत कोसळलेलं झाड रस्त्याच्या कडेला हटवलं आणि रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला. त्यांच्या सामाजिक बांधिलकीच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होतंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.